शिरोळ नृसिंहवाडी महामार्गावरील वाहनांची ड्रिंक अँड ड्राईव्ह तपासणी करा. महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. सलगर येथे पाच मैल मार्ग झाल्यापासून दररोज अपघाताची मालिका सुरूच झाली असून शिरोळ व कुरुंदवाड पोलिसांनी या महामार्गावरील चार व दुचाकी वाहनांचे अपघात होत असल्याने वाहन चालकांची ड्रिंक अँड ड्राईव्ह तपासणी करून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांमधून पुढे येत आहे.
केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या कल्पनेतून भारतात सर्वच ठिकाणी आधुनिक रस्त्यांची निर्मिती होत आहे. याच पार्श्वभूमीवर सलगर येथे मिरज महामार्गाची निर्मिती करण्यात आली असून या महामार्गावर दररोज अपघातांची मालिका सुरूच आहे. हा रस्ता हायवे झाल्याने अनेक चारचाकी व दुचाकी चालक मद्यपान करून भरधाव वाहने चालवत आहेत. शिरोळ व कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या या महामार्गावर गेल्या महिन्याभरापासून अपघात घडत असून कोणतीच तक्रार येत नसल्याने पोलीस मद्यपान करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करत नसल्याने वाहन चालकांना भरधाव मद्यपान करून वाहने चालवत आहेत. या महामार्गावर भविष्यात अपघात होऊन मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी शिरोळ येथे रात्री मद्यपान करून चौदा सीटर ट्रॅव्हल्सने उभ्या असलेल्या ट्रकवर डॅश मारल्याने टेम्पो ट्रॅव्हल्स एका बाजूला पूर्णपणे उडून गेली होती. सुदैवाने या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये चालक व क्लीनर असल्याने जीवितहानी झाली नाही. शिरोळ पोलिसांनी या मद्यपान केलेल्या चालकावर कोणतीही कारवाई केली नव्हती. अशाच प्रकारे कुरुंदवाड पोलिसांनी येथील जैन सांस्कृतिक भवन समोर चारचाकी वाहनाने शेडशाळ येथील दुचाकी स्वाराला धडक दिली होती. यावेळीही दुचाकी स्वार जखमी झाला, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळीही येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्या चारचाकी वाहन कैद झाले होते. यावेळेलाही कुरुंदवाड पोलिसांकडून त्यांच्यावरही कोणतीच कारवाई झाली नाही. शिरोळ व कुरुंदवाड पोलिसांनी दररोज महामार्गावर पोलीस गस्त ठेवून मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर कडक व दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या काळात या महामार्गावर पोलिसांच्या निष्काळजीपणाने मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.